नमस्कार मी सीमा पावे मी रियांश मटेरियल प्रायव्हेट लिमिटेड संगमनेर या कंपनीमध्ये आरोग्य सल्लागार म्हणून काम करते मी पुंतांबा येथे या मावशींना काही दिवसांपूर्वी अमृत ज्यूस दिलं होतं तर त्यांना अमृत ज्यूस घेण्यापूर्वी काय त्रास होता आणि आता काय फरक जाणवतो हे आपण त्यांच्याकडूनच ऐकूया नमस्कार मावशी तुमचं नाव सांगा जनाबाई मागच्या तुम्हाला अमृत ज्यूस घेण्यापूर्वी काय त्रास होता आणि आता काय वाटतं हे सांगा मला डॉक्टर नक्की शिकायला नव्हती तो कळाली तुला डॉक्टर म्हणजे कधी येते शिकायला ना ना आता मला कि तर मला बघा मित्रांनो या मावशींना डॉक्टरांनी ऑपरेशन करायला सांगितलं होतं जे त्यांच्या पिशवीला सूज आलेली होती आणि पोटात पण खूप दुखत होतं आणि त्यांना जो मासिक पाळीमध्ये जो त्रास होत होता तर त्यांच्या मेनूपॉज मध्ये जो त्रास होत होता तो पण त्यांचा आता खूप खूप म्हणजे पूर्णपणे थांबलेलाच आहे आणि त्यांना असा जबरदस्त